श्री गजानन महाराज एकादशीनिमित्त विशेष भजन ऐका. काशी गेले मथुरा गेले गेले द्वारका, ऐसा संत नाही गजानना सारखा. काशी गेले मथुरा गेले गेले द्वारका, ऐसा संत नाही गजानना सारखा. पहिल्याच पायरीला घालते मी सडा, गजानन बाबांच्या प्रसादाला पेढा. पहिल्याच पायरीला घालते मी सडा, गजानन बाबांच्या प्रसादाला पेढा. काशी गेले मथुरा गेले गेले द्वारका, काशी गेले मथुरा गेले गेले द्वारका, ऐसा संत नाही गजानना सारखा, ऐसा संत नाही गजानना सारखा. दुसऱ्याच पायरीला घालते मी पाट, गजानना बाबांची पाहते मी वाट. दुसऱ्याच पायरीला घालते मी पाट, गजानना बाबांची पाहते मी वाट. काशी गेले मथुरा गेले गेले द्वारका, ऐसा संत नाही गजानना सारखा. काशी गेले मथुरा गेले गेले द्वारका, ऐसा संत नाही गजानना सारखा. तिसऱ्याच पायरीला ठेवते मी पाणी, गजानना बाबांची मंजूळ वाणी. तिसऱ्याच पायरीला ठेवते मी पाणी, गजानन बाबांची मंजूळ वाणी. काशी गेले मथुरा गेले गेले द्वारका, ऐसा संत नाही गजानना सारखा. काशी गेले मथुरा गेले गेले द्वारका, ऐसा संत नाही गजानना सारखा. चौथ्याच पायरीला घालते मी फूल, गजानना बाबांची पताका लाल. चौथ्याच पायरीला घालते मी फूल, गजानना बाबांची पताका लाल. काशी गेले मथुरा गेले गेले द्वारका, ऐसा संत नाही गजानना सारखा. काशी गेले मथुरा गेले गेले द्वारका, ऐसा संत नाही गजानना सारखा. पाचव्याच पायरीला घालते मी शेला, गजानना बाबांनी आशीर्वाद दिला. पाचव्याच पायरीला घालते मी शेला, गजानन बाबांनी आशीर्वाद दिला. काशी गेले मथुरा गेले गेले द्वारका, काशी गेले मथुरा गेले गेले द्वारका, ऐसा संत नाही गजाननासारखा ऐसा संत नाही गजाननासारखा. श्री समर्थ सद्गुरु गजानन महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त परिपालक शेगाव निवासी श्री समर्थ सद्गुरु गजानन महाराज की जय. भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.